मधुरा, ऐक ना.
बोला की.
आपल्या बहिणींसाठी डिनर स्पेशल काय आज?
करते की. काय सुरेख रंग आलेला आहे पावभाजीला, बहारदार एकदम आणि इन्स्टंट पावभाजी आपण ही म्हणू शकतो. कमाल दिसते. आहा. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पावभाजीचा बेत करत आहोत, कारण तशी रिक्वेस्ट आहे. अरे पार्टी आहे, इयर एंड आहे आणि पावभाजीचा बेत झाला नाही असं होतच नाही. तर सगळी तयारी करून ठेवली आहे. तर यासाठी काय काय ना, म्हणजे आपण एकतर कुकरमध्ये करणार आहे नेहमीसारखी, कमी त्रासात कमी कष्टात. फक्त याच्यात काय कष्ट होतील की भाज्या फक्त बारीक बारीक चिरून घ्याव्या लागतात, त्यामुळे मग पुढचं मॅश करायचा वेळ वाचतो. तर इथे मी काय घेतलं आहे, दीडशे ग्रॅम मटार घेतला आहे, दीडशे ग्रॅमच फ्लॉवर घेतला, अगदी बारीक चिरून घेतला आहे, दीडशे ग्रॅमच ढोबळी मिरची घेतली आहे, ती पण अगदी बारीक चिरून घेतली आहे, आणि अर्धं बीट व्यवस्थित किसून घेतलं. बीट का बरं घालायचं, जरा pav bhaji जरी खात असलो तरी ती थोडी हेल्दी केली तर काय हरकत आहे. बरं, त्यामुळे काय होतं, पावभाजीमध्ये बऱ्यापैकी टोमॅटोचा वापर करतो ना आपण, त्या टोमॅटोमध्ये आंबटपणा असतो, कधी कधी ॲसिडिटी होते, तर बीटामुळे रंग छान येतो आणि टोमॅटोतला आंबटपणा नैसर्गिकरित्या कमी व्हायला मदत होते. म्हणजे नैसर्गिकरित्या रंग येतो, आंबटपणाही कमी येतो. अर्धा किलो कांदा बारीक चिरून, पाव किलो टोमॅटो बारीक चिरून, वीस ग्रॅम पावभाजी मसाला, वीस ग्रॅम लाल तिखट आणि दहा ग्रॅम आलं लसूण पेस्ट, असं छान आपल्याला साहित्य हवं आहे. शंभर ग्रॅम तेल मी कुकरमध्ये घेतलं आहे आणि गरम करून घेतलं आहे. अगदी बारीक चिरलेला कांदा आहे. आता या कांद्यावर घालून घ्यायचं थोडंसं मीठ. मिठामुळे काय होतं ना, कांद्याला पटकन पाणी सुटतं आणि शिजला पण जातो पटकन. मिसळून घेऊयात. कांदा अगदी सोनेरी रंगावर छानपैकी परतून घ्यायचा. चला, कांदा आहे ना मस्त असा सोनेरी रंगावर भाजून झालेला आहे. बघा काय सुरेख एकसारखा रंग आलाय. हे ना तेलासोबत असा एकसंध झाला पाहिजे बघा. आणि यामध्ये आता घालूयात पाव किलो अगदी बारीक चिरलेला टोमॅटो. कांदा टोमॅटो आणखी एक सात आठ मिनिटं छान परतवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही pav bhaji कशी करता, कारण प्रत्येकाची करण्याची वेगळी पद्धत असते, कमेंट करून नक्की सांगा. कांदा टोमॅटो पण छान असं एकसंध झालेलं आहे, शिजलं पाहिजे दोन्ही, एकजीव झालं पाहिजे, म्हणजे आपली पावभाजी पण सुरेख लागते चवीला. आता यामध्ये मसाले घालूयात. सगळ्यात आधी दोन चमचे आलं लसूण पेस्ट किंवा दहा ग्रॅम, यासोबतच वीस ग्रॅम पावभाजी मसाला आणि वीस ग्रॅम लाल तिखट, हे मिसळून घेऊयात.
दोन मिनिटं हे मसाले तेलावर छान परतून घेऊया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला हे ना एकत्र शिजवून घेतल्या आणि बघाल मस्त असा सुवास दरवळतोय आणि रंग पण काय सुरेख आलेला आहे. आहा क्या बात आहे. आता हा मसाला सगळा असा कुकरच्या एक बाजूला करून घ्यायचा आणि याच्या मधोमध आपण घालणार आहोत एक चमचाभर बेसन आणि हे हलकं भाजून घ्यायचं. तर तुम्ही म्हणाला बेसन कोण घालतं पावभाजीत, मी घालते ना, बरेच ढाबेवाले देखील घालतात. याचा हेतू हाच आहे की भाजी मिळवणीला यावी, एक संध व्हावी. करून बघा आणि मग नंतर मला thank you म्हणा. चला हे सगळं भाजलेलं बेसन या मसाल्यासोबत एकसंध करायचं. यामध्ये आता सगळ्यात आधी बीट घालायचं आहे. बीट आधी एकजीव करूयात. बघा बीटामुळे रंग आणखी सुरेख आलेला आहे. वा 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 क्या बात. बीटामुळे बघा काय सुरेख रंग आलेला आहे. छान असं बीट एकसंध करून घेतलंय. वा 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 क्या बात आहे. तर यामध्ये घालूयात दीडशे दीडशे ग्रॅम ढोबळी, फ्लॉवर, मटार आहे आणि अडीचशे ग्रॅम किसून घेतलेला बटाटा आहे. बटाटा किसून घ्यायचा म्हणजे मग नंतर भाजी मॅश करायचा त्रास कमी होतो. सगळ्या भाज्या घालूयात, या मिसळून घेऊ. मसाल्यामध्ये भाज्या एक दोन मिनिट फक्त परतवून घेऊयात. बटाटा किसून नसेल घ्यायचा, कच्चा बटाटा आहे, उकडलेला नाही. बटाट्याच्या लहान लहान फोडी करून घातल्या तरी काहीच हरकत नाही, पण <laughs> जी चव लागते ना हा कच्चा किसलेला बटाटा घातलेल्याची, ती फोडींना नाही लागत. म्हणजे ते आपण म्हणतो ना पावभाजीचा तो एकसंधपणा, टेक्स्चर, ते कमाल येतं. बघा भाज्या परतवून झालेल्या आहेत. यामध्ये घालूयात मीठ, दहा ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. पुन्हा हे एकजीव करूयात. तर यामध्ये एक लिटर गरम पाणी आपण घालतोय.
पाणी आत्ता दिसताना जरी जास्त वाटलं तरी कुकरमध्ये आपण शिजवतोय, त्यामुळे थोडं पाणी जास्त हवं. हे जे सगळं घातलं आहे आपण, बटाटा, फ्लॉवर, मटार, हे सगळ्या भाज्या स्टार्च रिलीज करतात, त्यामुळे हे शिजण्याकरता इतकं पाणी आपल्याला लागणारच आहे. कमाल, क्या बात, मस्त दिसतंय, काय कमाल दिसतंय. आता झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवर एक शिट्टी काढायची. आता तुम्हाला कॉन्फिडन्स नसेल, असं भीती वाटत असेल की हे करपेल की काय, तर मध्यम आचेवर दहा ते पंधरा मिनिटं वाफवून घ्या. शिट्टी नाही निघाली तरी चालेल, कारण काय होतं, जाडपुडाचे कुकर असतात ना, त्याला शिट्टी निघायला बराच वेळ लागतो. त्यामुळे दहा ते पंधरा मिनिटं मध्यम आचेवर फुसफुस फुसफुस व्हायला लागले, गॅस बंद केला तरी चालेल. अगदी शिट्टीच झाली पाहिजे असं काही आग्रह नाही आहे. चला, इथे ना ही पावभाजीची भाजी एक शिट्टी मी काढून घेतली आहे मोठ्या आचेवर. आता बघूयात कशी झाली आहे ते. वा, क्या बात है, रंग बघा सुरेख आलेला आहे. आता मॅशरने ऑलरेडी ही एकसंधच झालेली आहे, तरी पण एक सोपस्कार म्हणून पुन्हा एकदा मॅशरने मॅश करून घ्यायची. आणि अजिबात चिकटत नाही, कुकरला खाली बेसला लागत नाही आणि पाणी जे आपण घातलं ना तेही अगदी परफेक्ट आहे. चला, कमाल दिसते, छान अशी एकसंध झालेली आहे. गॅस सुरू करते आणि यामध्ये आता फक्त वीस ग्रॅम एक बटरचा ब्लॉक टाकते आणि हे मिसळून घेऊयात. हे बघा काय दिसतीये, वा वा वा. हे बटर देखील ते यावर छान फ्लोट होतं. क्या बात आहे. चला, बटर घातलेलं आहे, बटरही छान यामध्ये एकजीव होईल. आता कशी सर्व करायची गरम गरम pav bhaji, कांदा, लिंबू, टोमॅटो आणि मस्त बटरवर भाजलेला पाव. हा, कमाल. pav bhaji कमाल दिसतीये, सुरेख रंग आलेला आहे. टेक्स्चर जे आपण म्हणतो ना पावभाजीचं, असं सिल्की स्मूथ, अगदी तसं टेक्स्चर आलेलं आहे. भाज्या फक्त चिरून घेताना मोठ्या चिरतो त्याऐवजी बारीक चिरायच्या. मोठ्या चिरून टाकल्या तरी चालेल, फक्त नंतर मग मॅश करावं लागेल. तुम्हाला जे सोयीचं जाईल, मोठ्या मोठ्या भाज्या करून टाका आणि नंतर एक संद मॅश करा, किंवा आधीच लहान चिरून टाका म्हणजे नंतर मॅशिंगचाही त्रास नाही राहत. फूड प्रोसेसर असेल तर त्यात एकदम बारीक करून घ्या. मिक्सरचं मोठं भांडं असेल त्यातही भाज्या बारीक चिरून घेऊ शकता, म्हणजे हाताने पण चिरायची गरज नाही. तर ही pav bhaji चार ते पाच जणांसाठी मोर दॅन इनफ आहे, म्हणजे जास्तच आहे. दीड किलोला थोडीशी जास्त भरते वजनाला, साधारण सोळाशे सतराशे ग्रॅम इतकी भरते, पण कमाल लागते. कमी त्रासात कमी मेहनतीमध्ये होते. पुन्हा भेटूयात अशाच अचूक प्रमाणबद्ध recipe सोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.